ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिम येथील गांधारी ब्रिजवर मंगळवारी सकाळी डंपर आणि रिक्षा धडकेत रिक्षातील एक महिला मृत्युमुखी तर दोन जण गंभीर जखमी झाल्यानं भीषण अपघात झालाय. तर रिक्षाला धडक देऊन डंपर थेट ब्रिजचे कठडे तोडून नदीमध्ये पडल्याची घटना घडली आहे. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये रिक्षाचा चक्काचूर झालाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिमेतील गांधारी ब्रिजवर कल्याणकडून पडघ्याकडे जाणाऱ्या डंपरची बापगावकडून कल्याणकडे येणाऱ्या रिक्षाची भीषण धडक मंगळवारी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास झालेल्या घटनेत रिक्षाचा चक्काचूर झालाय. तर डंपर पुलाचा संरक्षण कठडा तोडून डंपर गांधारी खाडीपात्राच्या पाण्यात पडला. या भीषण अपघातात रिक्षामधील रिक्षाचालक निलेश वानखेडे वय 27 वर्ष यांची आई मंगल वानखेडे वय 55 वर्ष राहणार बापगाव जय मल्हारनगर हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. निलेशसह एक महिला जखमी झाली. घटनाप्रसंगी निलेश आईला वाचवा अशी आर्त हाक पुलावर जमलेल्यांना करत होता. पण माणुसकी हरपत चाललेल्या या युगात बघी मंडळी मोबाईलद्वारे व्हिडिओ आणि फोटोशूट काढण्यात रंगली होती. डंपर चालक आझम अली याने उडी मारत स्वतःचा जीव वाचवत थेट पोलीस स्टेशन गाठलं असल्याचं समजतंय. घटनास्थळी तातडीने पोलीस यंत्रणांनी पोहोचली. तसेच अग्निशमन दलाच्या जवानांनी खाडीपात्रातील पाण्यात शोधकार्य सुरू केलं. घटनास्थळी तहसीलदार यांनी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. हा भीषण अपघात नेमका कशामुळे झाला हे कारण अद्याप देखील समजू शकलेलं नाहीये. पोलीस तपासांती नेमकं काय कारण होतं हे समजेल. गांधारी पुलावरील या भीषण अपघातामुळे पुलावरील वेग मर्यादा आणि सावधानता आणि वाहतूक नियमांची कडकपणे अंमलबजावणीचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.